हे उठा उठा, सदानंदाचा कॅमेराच बंद होता. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपल्या कुलदेवताच्या देवांच्या कार्यक्रमासाठी आपण चाललेले आहे. आणि आमचा संभा गोलियो मागे आहे, यांच्यामुळे टाइमपास झालेले आहे. आणि समोरची बसवाली सगळी मला शिवा देते. आणि आई पण वैतागलेले, आमची आई पण वैतागलेले.
कुठं सगळ्यांचं दर्शन घेतला मी.
हा चल दर्शन घेतला. तसाच आमचा ह्यो टोले परिवार आता सगळी निघल्यात, बॅगा बिगा टाकू आणि नीट निघू. सगळी धुरा रोहितकडे आहेत. चल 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 लगेच यायचे उद्या, एवढं नको मुक घ्याव, फॉरेन ट्रिपला नाही चाललो. चला तर आता बसू बसमध्ये आणि निघून जाऊ सरळ जेजुरीला.
गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मोरया. एकदम छोटासा परिवार आहे, टोले परिवार छोटासा आहे. बघू आता किती पडतो. तर आता जाऊ आपण एक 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 बॉड्या उचलीत. चला पटापट मावशी, काय आहे? किती टाइमपास चालायला पण. अशा पद्धतीने एक एक माणसं आमची आता चढत्यात गाडीमध्ये. आणि अंत्याला आमचा बसलाय गोमामध्ये. त्यांचं समोर लक्षच नाही, कॅमेरा चालू केलाय. त्या जेव्हा ब्लॉग बघतील तेव्हा त्यांना समजेल का आपली शूटिंग झाली होती. अचानक एकदम सापगावची गँग चढली, याच्या आधी चढली ती सरलांब्याची गँग चढली. आता याच्या पुढे कुठची गँग चढणार आहे आपली? सरलगाव, डायरेक्ट सरलगाव. चला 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 आतमध्ये चला.
का आता छोटा परिवार आहे, बराच मोठा आहे. तुम्हाला आता सगळ्यांची भेट करून देईन मी. असा वाटला होता का पटकन छोटासा परिवार आहे, अख्खी बस भरले तरी घरातली एक एक दोन दोनच आहेत. अख्खी जर भरून आणली तर 4-5 ट्रका भरतील, सांगन तुम्हाला मी नंतर. तर बघा आमचा या छोटासा टोले परिवार. आई वरती बघून घ्या,
मोठे
मोठ्या आई म्हणजे कशी व्हिडिओ राहते कायमची, असा
लक्षात राहशील तू. दुपारनंतर पर्यंत येईल, दुपारपर्यंत.
चला तर आता तुम्हाला मी आमचा टोले परिवार दाखवतो. या कासने गावात थोडीशीच आहे, देवगाव बिवगाव सापगाव, अजून कुठला गाव, सरलांबा. सरलांबा राहिला बाबा, सरलांबावाला लागायचा. एक एकाला दाखवतो. हे बघा, हे माझे ब्लॉग नेहमीच बघत असतात. हे आम्ही तुम्हाला घरीच दाखवल्यात माणसा. नंतर अजून ही सरलांब्याची माणसं आहेत. इकडं भावनाना लय टेन्शन मध्ये आहे. जमल घे पोऱ्याचा, काय टेन्शन घेऊ नको. सुनील भैया वाचलाय बायकोला घेऊन आता. हे उठा उठा उठा, लाल गलोस तो झोपल्यात.
आता तू आली.
ही कासनेवाली गँग, ही कुठली गँग आहे? हा देवगावची.
देवगाव
देवगाव चल पुढं.
देवगाव.
ए टोल्यांचा नाही उचल याला, टाक खाली.
माणसं आहे. झोपलाय, झोपायला आलाय.
झोपलाय झोपलाय तो. Instagram star
Devgaon.
Devgaon. अरे तुम्हाला कसं काही टोल्यांच्यात आलं
आता टोल्याची तुम्हाला ना दिली मग ती येईल ना, मग राहील का?
तुम्हाला परवलंच का?
बाबा? तुम्हाला नाही बोलायला ऐकणार नाही तर धुमलतील.
मग हो.
हो का? कोणच्याशी बोलतो रे?
चटाया आला पाहिजे होता, झोपून गेलो असतो.
इथं बसा ना, वरती जागा आहे ना.
हा वहिनी बोलल्या, मी त्याच बोलवतो, वहिनी कधी बोलत्यात.
बोलत कशी नाही.
जाम फोटो काढायला असतं तिथं. पोरगी असेल तर नक्कीच द्या, फक्त पोरगी जिवंत पाहिजे.
आणि काय अजून? काय अजून?
हा अजून काय तुझी ख्वाहिश असेल तर तू सांगू शकतोस.
काय
पोरगा बघा सलमान खान सारखा दिसतो ऑलरेडी.
अजून काय?
अजून बस झाला ना आता सलमान खानच्या पुढे कुठं जातोस? डायरेक्ट इम्रान हाशमी बनवायला लागेल तुला.
उठ रे उठ, कुठं आलाय? झोपायला आलाय का? पण त्याला लक्ष नाही, उठल्या कोणी जेजुरी बोललाय. हे आमचे ड्रायव्हर काका, ड्रायव्हर काका कुठले आहेत तुम्ही?
किनवली.
हा, किनवलीचे आहेत.
किनवली.
बस झाला, एकदाच बघा किनवली बोलता बोलता. चला पुढं. दानिवलीचे. आता कसं आहे माहिती आहे का, जास्त असा संपर्क नाही ना, लांब लांबचे गाव आहेत, टोले जिकडे तिकडे पसरलेले आहेत, त्याच्या पळालेलं नाही.
पळालं पळालं.
अरे टोले पळून लावतील गावाल्यांना. त्या पुढचा प्रवास कसा आहे तो दाखवीन. हॅलो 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 hello hello इथं मग झाला इथेला अक्का सगळा.
camera ठेव ना.
कोण आहे त्याच्यात? कोण आहे?
त्याच्यात कोण आहे? कोण आहे?
कोण आहे त्याची आऊ आहे. तर चला, आमचा आता घरगुती जेवण होता तो झाला दुपारचा. प्रत्येकाने एकदम डिफरंट टाईपच्या भाज्या आणल्या होत्या. सगळ्यांच्या भाज्या नाही दाखवीत राहिलो, कारण तर दाखवली असती तर मेमरी भरली असती, एवढ्या भाज्या होत्या.
आम्ही पापड, कोथिंबीरच्या वड्या,
नको नाही, तुमचा पापड पोचला माझ्यापर्यंत अर्धा.
फ्लावर मटकी भाजी, शेवाची भाजी.
जेवल्यानंतर बिस्किटा
तेव्हा ते अक्का
या घेतलंय. बोलते यो आज खाईन, यो उद्या ना, मग असा सगळा डेज खाईल बोलते.
त्याच कामाचे ते. हाय हाय, सावकाश उडी मारली, मारू दे उडी. तर फायनली मित्रांनो पोचलो आता आम्ही जेजुरीला. माणसं उतरतात एक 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 एक, टाटा टाटा. सुनील भैया भाई गुल्फी बढ़िया है,
त्याला तिथं
एक नंबर कुल्फी है।
एक नंबर गुल्फी है. थोड़ा पानी कम डालने का.
हाँ, डालेगा कल से।
हाँ, शेठ को बोलने का पानी कम डालने का,
कमी कमी करेगा कल। बोलेगा, कल बोलेगा।
और उसने पानी डाला तुम निकाल लेने का, ज्यादा नहीं पानी डालने का.
कि निकालेगा आपकी, तुमने बोला है तो मावा डालेगा आपकी ज्यादा।
कुठे आहे व्हरायटी का? का 10 रुपयाची आहे फक्त?
10 रुपये का ही फक्त।
हे 10 रुपयाची दे एकच, दुसऱ्याने काही व्हरायटी याच्यामध्ये.
दूसरी है ना चोकोबार, कैडबरीची आईस्क्रीम।
मरणाची पाणी टाकला ते बिलागले मग कधी.
कॅट।
चला. एकोट एकोट काय आनंदाचा
जय मल्हार. येलकोट.
एका एका जोडीने यायचं, भंडार वाहून घ्यायचा, नावाचा गजर करायचा. सदानंदाचा येलकोट येलकोट जय मल्हार. सदानंदाचा सदानंदाचा.
वाऱ्या वाऱ्या मोहरा.
खंडोबाच्या गर्जना दिले. तिथं तुझं काय असं नाही, भाई भक्तांनी मांडला राळा तोळा, तुझं गैर आनंद नाही आनंद काय लागतंय ते इथं सांगून द्यायचं, नाही तर तिथं गेल्या ह्या भक्तांना चालायचं माझं हे राहिले माझं ते राहिले, गोंधळात गोंधळ तुझा नाही मांडायचा. गोंधळाला येणार असं वचन टाकायचं इथं. टाका वचन, चला लवकर, बाकीची वारी खेळवायच्यात. येणार ना गोंधळाला? हा, गोंधळात गोंधळ नाही झालं पाहिजे. बानू बाळली कोणाला रे, बानू बाळली कोणाला, रामा बाळली कोणाला, बानू दैवाची आवडी रे, बानू दैवाची आवडी, रामा देवाची आवडी. शेळ्या मेंढ्याच्या परवळी रे, शेळ्या मेंढ्याच्या परवळी, रामा मेंढ्याच्या परवळी. भैरवनाथ भैरवनाथ रामाई सोबत येते जन बोलते गुण बोलते मला री गेल्या गोळीला, या करा माईला ना, या करा माईला ना.
अरे काय पदार्थ होते
ओवाळी माणसा त्या पुढे ओवाळी पूजन करायची इथे आरती ओवळायची रे माळसवा निर्गुण निर्गुण सीतेचं वल्लवन भोळा भगत होता अन्याने. जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा, जय देव जय देव जय देव जय देव जय देव शिव मार्तंडा. अगर तुम नगरा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा भोळा, पाहिजे तोळा कमरी कडे उठा, बिंबीरा मस्तकी उठा, खोबऱ्याचा कुठे का भंडाऱ्याचा बडे का, बोल अंगला तुझ्या नंदाचा
हे बघ आता असा कर, हाय कर आरामात, तुला घेणार बघ, या दिसणार तुला का हो.
हाय कर ना, हाय कर.
पाय वर कट आणि सदानंदाचा एकट म्हणणं दोन्ही पाय.
जय मल्हार. चल बंधुराज, आता पुढचं नियोजन काय आहे?
पुढचं नियोजन आता कडेपठार जुनागड, तिथं जाऊन देवांचा अभिषेक, देवांची भेट म्हणजे अभिषेक, नमक खाले सकाळी नवीन गडावर, नमक गोंधळ.
करे पडा. मग तिथं जाऊ. हा आता आम्ही चाललोय जेजुरीच्या जुन्या गडावर. आधीच बूट काढून घेतलं आपलं, कारण तर तिथं अनवाणी पायाने जायला लागतंय असं बोलतात. आपण काय पहिल्यांदा चाललोय. हा
स्वतःचीच काढून घेतो. काहीतरी माहिती सांग बाबा.
मावशीला जाम.
आलो आम्ही जेजुरीमध्ये.
काहीतरी बोला आता, काहीतरी बोला.
हा
आ?
आलोय.
सांग ना, तू सांग ना, आता कुठं चाललो आपण?
आता आम्ही आता चाललो गडावरती, चाललो बानूला भेटायला
कुठल्या गडावर? नवीन जुन्या? जुन्या का नवीन?
जुन्या.
जुन्या.
येलकोट, येलकोट.
जय मल्हार. येलकोट. अशा पद्धतीने आम्ही चढायला सुरुवात केली आता जुन्या गडावर.
जुन्या गडावर.
आणि त्या नानाचा मागून लाऊड स्पीकरने आवाज आला जुन्या गडावर. जय मल्हार. येलकोट जय. न कडी येता न काय करता ती सगळा जेजुरीचा जुना गड चढणार आहे. बघू चलते का?
एलकोट एलकोट.
तूच जिंकशील काय? येलकोट येलकोट.
ए अप्पा, ओळखलास नाही का मला?
हे ओळखला नाही.
ओळखला नाही. इंस्टाग्राम ओळखीच नाही मला तू.
नाही कधी आलं? आता जस्ट. आद्या पत्त चालली. चुटकी चुटकी.
आता
हा उलटा पडला तू पडतो. यो कर यो यो. चल चल, तुला पाहिजे ते दे ना, काय पण माग तू. तर चुटकीने जबान दिली होती तर तिथपर्यंत तर आलेले. हा भानुबाईच्या मंदिरापर्यंत तर आलेले चुटकी.
काय भंडार लागला?
पाया पड चुटकी, पाया पड.
काय पड.
न थांबता न जमता इथपर्यंत आलेले आमची चुटकी. आता थोडा राहिला आहे, तेवढा पुरा केला का तिला पाहिजे ते भेटेल. अरे पाया पडून मग. वहिनी पण पोरीला घेऊन नॉन स्टॉप वरती चढलेले, नॉन स्टॉप.
सुसाट.
भगवान गिरी बाबा मठ.
ओनली पाणी चुटकी आणि काका हेच लस्सी, ओनली लस्सी, मग लस्सी इकडे खेळली नसतं. एवढी चालून आली तरी तुला खेळली पाहिजे ना तू खेळायला. चल तू एक बाबा जन्माला आले, चल
पाणी.
चला. बघा बघा काही जोडा आहे आम्हाला लाजवणार जोडा आहे हो, कारण तर आम्ही धावत जरी आलो ना तरी ह्यो जोडा आम्हाला लाजवणार, कारण तर या वयात हा जोडा न थांबता न थकता आल्या जुन्या जेजुरी गडावर आणि पुढचं 10 वर्ष 100% येतील त्यांच्या फिटनेस नुसार. आणि येऊ शाबास. शेवटी चुटकीने बाबा झेंडा काढला आपला. डायरेक्ट बोलली होती ना, न दमता येणार न स्टॉप करता भाई आली आली या चुटकी. आता तुला पाहिजे ते दे ना मी, काय पाहिजे तुला आता? खिलो ना सगळा सगळा सगळा. ओके, सो फायनली पोचलो आम्ही आता गडावर. येलकोट येलकोट सदानंदाचा. येलकोट
आनंदीचा उदे उदे, भैरीनाथीचा चांग भले, अडकल के भडकल भडकल.
चला जय मल्हार
आमचा पण घे ना.
जय. उदल उदल उदल. चला तर आता मंदिराची प्रदक्षिणा घालायची आमच्या सगळं कुटुंबाला. जय जय मल्हार. ब्रदर किती प्रदक्षिणा महाराज आहेत? हे बायको ऐ, अरे नंतर पायापर एक जाऊन दुसरी झाली. सदानंदाचा कॅमेराच बंद होता.
कडेपठार महाराज की येलकोट येलकोट सदानंदाचा कडेपठार महाराज की
येलकोट जय. चला चला आलो.
शाबास.
एलकोट एलकोट सदानंदाचा.
सदानंदाचा. कॅमेराच बंद होता. म्हणजे आजचा कार्यक्रम आमचा जवळपास पूर्ण झालेले. सो आज या ब्लॉगला इथेच एंड करतो. उद्याचा ब्लॉग दुसऱ्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. फोकस थोडा कमी आहे, लाईट थोडी कमी पडेल. So bye bye.